बघतो पुढे घ्या, बघ एक नंबर सांबार आहे मित्रांनो बघा, आणि बरोबर लगत घराच्या बाजूला. Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजा तर राहायला पाहिजे. तर मित्रांनो सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. आणि माझ्याबरोबर गौरव आहे, परत शुभम आहे. आलो आहे मित्रांनो बोरवलीला नॅशनल पार्कमध्ये. तर जायचं आहे कनेरी केव बघायला. तर भरपूर धमाल येणार आहे, भरपूर मजा येणार आहे, भरपूर बेफाम पब्लिक आलेली आहे. तर बघूया शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा मित्रांनो. तर चला तर मग जाऊया, बघूया कनेरी केव कशी आहे ती. कारण की याच्या अगोदर आलो होतो मी, पण आता पाऊस, तेव्हा पाऊस वगैरे काय नव्हता, आता पाऊस वगैरे पडलाय तर झरे वगैरे फुटले असतील, मस्त वाटेल वाईब. तर जातोय आणि इथं आता बेफाम पब्लिक आल्यामुळे जायचं कसं, कारण का सहा किलोमीटर चालत जावं लागेल जर चालत गेलो तर. आणि बसनी जायचं प्लॅनिंग केलं तर भरपूर बेफाम लाईन आहे. तर बघूया, इथून प्रायव्हेट गाडी जातात पन्नास रुपयाने, तर त्याच्याने जायला भेटतंय काय, कारण का जागा भेटते का बरं पाहिजे, कारण भरपूर पब्लिक आहे. तर इथून पुढे बघतो. तर भरपूर धमाल येणार आहे मित्रांनो, लास्टपर्यंत ब्लॉग बघा. वातावरण बघा, आजूबाजूचा परिसर बघा किती स्वच्छ आहे आणि एक नंबर ती शांतता वाटते बघा. गौरव गेलो, गौरव फुल फॉर्ममध्ये आहे. छोट्या पोरांचा गार्डन आहे, गौरवचं जाऊया गार्डन खेळूया. बारका बारका पोरांसारखं खेळूया. चल तिकडे चिडी. हा
मला गार्डनला जायचं, गार्डनला जायचं पप्पा.
हे महाराष्ट्र शासनची गाडी आहे, मस्त वाटतंय. चल गार्डन मध्ये जाऊया, चल घसरगुंडी खेळूया. अरे चल. तर मित्रांनो बघा लहान लहान पोरांचं गार्डन आहे, मस्त सुंदर असं गार्डन आहे. घसरगुंडी वगैरे ह्याच्यात आहेत. इकडे मस्तपैकी एक नदी आहे, केवढी मोठी आहे ती बघा. हाय पाणी थोडा थोडा जातं मासं पकडू.
तिला मला बोलली बोलली तर सांगन ना,
हा तिकडे डॅम आहे की रे गौरवदा,
तिला फोन करायला सांग.
किती मस्त वाटतं बघा, एक नंबर. इकडून कुठं जायचं, इकडे कुठं जायचं पुढं पुढं
यहीं पे गणपति विसर्जन होता है.
इकडे पुढं काय आहे गौरव,
पुढं हाय चांगलं,
काय हे मोरबीर आहेत ते कुठं आहेत?
ते वरती भेटतील आपल्याला.
चल ना तिकडे मोरबीर बघूया पहिलं. मग
अरे पुढे भेटतील की
आता बघतोय पुढं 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 काही नेत आहे, बघूया आता काही नेत आहे.
माझ्या मित्राच्या घरात आहे मोर.
इकडं आंघोळ करतात गौरव. तर मित्रांनो हे बघा पोरं मजा करतायत.
पाणी नाही हा,
काय तसं का चिक्कल आहे बंगला, जीवाची मजा करतात मजा. जाता गौरव इथनं टाक सैराडो.
उडी मारू इथून.
एवढी गोडी छोटी छोटी पोरं बघा आंघोळ करतात तिथं,
आरती नाही.
मस्त आहे ना.
वॉटर लई ले हो.
मोटर लई ले हो.
तिकडे बघा खालच्या साईडला. चल गौरव. मित्रांनो इकडं हाय तोसा. गौरव ये इथं खाव्या काकडी. काकडी कशी आहे? एक वीस रुपये एक. एक कोळी काढ गौरव. ह्या ह्या गावातलीच आहे की काकडी? तर मित्रांनो एक कोवळी काकडी घेता हो. ही द्यावा कापून. चिंचा काहीच नाही आणला जी आता पावसाळ्यात ना
चिंचा त्या भाई खाल्याला जाता आणायला.
बायकाळ्यावरून. हा हा हलका टाक, जास्त नाही.
आंटी, पीने का पानी है क्या?
कोवळी आहे ही काकडी. या गावात राहणारी माणसं आहेत ना जंगलात, त्यांची नॅचरल काकडी आहे.
दोन किलो घेऊन जायला पाहिजे जाताना.
किंवा एम टी घेऊन ये. अरे भरपूर गाडी घेऊन येतो.
हा खरंच कोवळी आहे, मस्त आहे. हम्म? एक नंबर.
पण महाग पण आहे, वीस रुपये.
म्हणजे एवढीच्या काकडीचा वीस रुपये घेतला. हा
त्याने पोट कुठे घेतला नाही मग.
हे बघा एवढं सगळ्या एरियामध्ये इथली ग्रामीण लोक राहतात. पूर्ण गावची वाईब येते इथे मस्तपैकी. सगळं गावासारखं वाटतंय ना.
हम्म.
एक नंबर. हे बघा तटका ह्या कसा केला नाही बघ, वय कशी मारला नाही बघ.
पोलीस अजून हे अरे गावच आता अर्धा अरे कोणा घेत नाही.
हा
हे गाडी हे सगळे त्यांचेच आहे.
हे बघा मित्रांनो किती भारी वाटते ना.
खाली खालपासून वरपर्यंत.
सुंदर असा गाव आहे मित्रांनो, एक नंबर. हे बघा मस्त.
पापा चल ना की.
तर दाखवतो, पळाला नाही पाहिजे फक्त. हा बघा ते अतिशय सुंदर शिंग बघा त्याची, एक नंबर आहेत. हा बघा इथूनच बघतो पुढे घ्या. हा बघ एक नंबर सांबार आहे मित्रांनो बघा. आणि बरोबर लगत घराच्या बाजूला तिथे इथं वस्ती राहते या घरातल्यांच्या बाजूला. हे दोन पोरं पण इथं उभे आहेत, पण तो सांबार अजिबात हरलेला नाही. जाऊया पुढे हळूहळू, पळाला नाही पाहिजे फक्त. हे बघा मित्रांनो, थांब थांब थांब. हे बघा मित्रांनो किती जवळ आले बघा त्याच्या. हा बघा इथं आहे, हा बघा हा बघा, हा बघा सांबर, एक नंबर मित्रांनो. चिवारणीच्या बेट्या त्या छोट्या छोट्या, तिथं कोवळा पाला खाण्यासाठी आलेला आहे. आणि जसं आम्ही आलो जवळ तसं तो आत गेला. तो बघा, तो बघा तिकडे गेला त्या बेट्यात. चालून चालून पाय गळ्यात आलेले अक्षरशः आणि अजून भरपूर चालूच आहे, कारण काय आमका बस पण नाही भेटली आणि गाडी पण नाही भेटली. ह्याच्या नादात आम्ही म्हटलं फक्त जायचं, अजून पुढे जाऊया, अजून पुढे जाऊया, अजून पुढं खायचा येत पण नाही आणि गाडीचा स्टॉप पण भेटत नाही आणि काय नाही, आणि काम चालू झालेलं नाही, पाणी आहे ना काय आहे. मजबूत पब्लिक आहे, पण एवढं असून सुद्धा मजबूत पब्लिक आहे. शुभमने काय झेंडाच घेतला नाही, देशप्रेमी झालेला आहे.
वरती जाऊन गाणं
आणि साहजिक आहे मित्रांनो, देशप्रेमी झालंच पाहिजे, कारण का आपल्या पूर्वजांनी खरंच भरपूर बलिदान दिलेले आहे या गोष्टीसाठी. आज त्यामुळे आजचा दिवस आपण बघतोय, त्यामुळे तुम्ही आम्ही आज बिंदास फिरतोय या महाराष्ट्रामध्ये किंवा या देशामध्ये. तर आजचा दिवस हा स्पेशलच राहणार आहे आयुष्यभर कायम. गाडी तरी भेटता घेतात काय बघा बसमध्ये हेड्या
जागाच नाही.
मरण आला चलून चलून, जागा नाही, मरणाची भरलेली आहे तुंब आहे ती. इकडं दुकान आहेत मस्तपैकी.
बस दाखव, बस दाखव. एकशे अठ्ठ्याऐंशी
One eighty eight Kanheri cave.
one eighty eight दाखव. Kanheri केव.
तुमका जायचं असं तर जावं, पण ह्या बसमध्ये काय चढणार रक्का? अरे ते घेतच नाही, ते विचारतात देतात काय, घेतात का बघ ये.
अरे बस दाखव बस. विचार ना कंडक्टरला विचार.
हो जाऊ काय, हो बघा जाऊ क्या अंदर.
भारत माता की जय, भारत माता की जय.
आलो गौरव, जागा आहे की नाही?
क्या मारताय?
<laughs> डोळवर झालं. ए चिल्लाव अभि चिल्लाव, गणपती बाप्पा.
श्रीराम जय श्रीराम. बाप्पा मंगल मूर्ती. हर घर तिरंगा, हर घर तिरंगा,
हा कोणा ठेव.
भारत अभियान सुरक्षा कवच. वीडियो बनाना नान.
एक नारा, एक नाम,
जय श्री राम, जय श्री राम,
एक नारा, एक नाम.
जय श्री राम, जय श्री राम.
वर नाही जाणार काय?
बरं झालं रे, एवढापर्यंत तरी सोडलंस रे लेकरा.
फुकटचं सोडलं ना काय?
फुकटचा नाही पैसे घेतला मग सोडला, नाही तर मग जीव काढला असता, मग जीव अर्धा गेला असता.
जीव काढला ना. अरे अर्ध जीव काढला ना त्याचा का? काठी काय?
चला तेपर्यंत गाडी तिथं आहे, गाडी घेऊन येता.
काठी काय काठी?
मित्रांनो इथं आलो आहे आणि आपल्याला त्या टोकाला जायचं आहे तिकडे. फायनली बसनी आलो आहे आणि इथपर्यंत तरी आलो आहे आणि कमीत कमी फक्त एक किलोमीटर वर जायचं आहे. त्यानंतरला कनेरी केवला पोचू आपण. तर थोडी तर मजा घेतो आणि वर जातो. बस भेटली पण तेवढं तरी आलो तरी, नाहीतर हालत खराब झाली असती. भरपूर सहा किलोमीटर चालायचं आहे, हालत खराब होते भरपूर. गौरव दमलास की आ काही जरा बसला मस्त पैकी, जरा वाऱ्याचा हवा घेतो मस्त, जरा जीवा जरा गार करतो आणि मग पुढं जातो. तर घे खायला
सलाड घेऊन
पाणी घ्या, पाणी
कलिंगड घे, कलिंगड घेतोय.
पाणी घ्या, पाणी.
मित्रांनो फायनली पोचलोय आपण इकडे वर. थोडासा इथून टर्न मारलं गेलो, तोपर्यंत अगोदर काहीतरी खाऊन घेऊया. लय दमूक झालाय. घे लिंबू पाणी द्या, तीन द्या, तीन तीन.
एक किती तीन
गांडीला भिजलो मी.
भरपूर माणसं आलेत रे, फुकट भेटला म्हणून दादा सगळी जण आलेत की रे.
आपल्यासारखे,
आज फुकट एंट्री आहे म्हणून. हां तुझ्यासारखा, तुझ्यासारखे.
माझ्यासारखे ना, नांड्या तुमच्यासारखे.
आम्ही फुकट येतच नाही.
मग आज काय पैसे देऊन आलास तू?
मग काय, गव्हर्नमेंटला पैसे देऊन आलोय मी.
हां हां. <laughs>
हां, पहिले पैसे भरले तिकडे.
कधी भरलं होतं पैसे?
हां, हेड ऑफिसला
कधी भरलं होतं? खायच्या हेड ऑफिसला.
खाली.
नाऱ्या पब्लिक बघा, फुकट भेटलेली म्हणून आलेले वाटतात सगळेजण. बरं वाटला पिऊन? बरं वाटलं ना जीवाक जरा सुकून. तेवढी मोठी आहे इमारतीसारखं वाटतंय रे मोठा. इथे जे स्तंभ आहेत ते बघ कसे आहेत ते, पूर्ण कोरीव. मित्रांनो हे बघा कशावर उभं आहे ते बघा, ते पूर्वीच्या टायमिंगला बांधलेलं बौद्धानी. हे एक नंबर लेणी आहे आणि आतमध्ये पण गुफा आहे, पण ती सध्या बंद आहे. हे बघा,
खाली कशा उतरताय ना?
हे बघा केवढी भयानक वाटते. पडशी रे.
ही बघा केवढी मोठी आतमध्ये गुफा आहे. पूर्वीच्या टायमिंगला आपण पहिली जेव्हा पहिली दुसरी जे पुस्तकं वाचायचो ना, आणि त्या पुस्तकामध्ये बघण्यासाठी जसे आश्चर्य वाटायचं ना फोटो बघण्यासाठी, तसं वाटतंय सेम. या सगळ्या बौद्धांच्या लेण्या आहेत, जाऊया बघूया दाखवूया. कोरीव काम पण केलेलं आतमध्ये, दाखवतो. आणि मस्त वाटते थंड आल्यावर आतमध्ये. हे बघ, ही दुसरी लेणी आहे. ए वा, ते काम बघा कसे केलेले आहेत बौद्धांचे चित्र, हस्तचित्र कसे कोरलेले आहेत ते बघा. पूर्वीचा हा लेणा आहे, कित्येक वर्षापूर्वीचा, आणि ह्या दगडाला कोरून काढलेला आहे. म्हणजे हे पूर्ण जे आप-, ज्या गुफेत आपण आहोत ना, ही पूर्ण गुफा ना कोरलेली आहे आणि त्याच्यात या लेण्या काढलेल्या आहेत. अतिशय भयंकर. आणि एवढं लांबून यायचं कारण हेच आहे, हे बघण्यासाठी. पब्लिक बघा केवढी आली आहे ती. आता जाऊया पुढे, पुढे पण भरपूर लेण्या आहेत, दाखवतो. तर चला. अतिशय सुंदर असे कामगिरी केलेली आहे याची रे.
चप्पल काढ आतमध्ये जाऊया.
केवढा मोठा आहे बघा. हा दगडात कोरलेला आहे, म्हणजे विचार करा कसा कोरला असेल एवढा मोठा. हे पूर्ण आज जाऊया सर. हो वाव, काय वाटतं रे मित्रांनो. हे बघा काय काम केलंय, मला विश्वास नाही पडत आहे हा काम झालेला आहे असं. हे बघा, हे पूर्ण बुरम माती असते ना, त्या बुरम मातीचं आहे, पूर्ण बुरम माती. याच्यात दगड पण छोटी छोटी आहे बघा. सगळा कातळ आहे, सगळा कातळ. शुभम काय काय गौरव हे बघून भयानक वाटतंय. हा, इसको क्या बोलते सर? स्तूप. तर मित्रांनो हा स्तूप आहे, केवढा मोठा आहे ते बघा. हे सब पूर्वी किया हुआ है ना सब, कित्येक वर्षापूर्वी बनवलेले हे दगड खो खोदून हा कोरीव काम केलेलं आहे. कितना? ढाई सौ साल, ढाई सौ साल पहिले, म्हणजे अडीचशे वर्ष पूर्वीचा मित्रांनो हे कामकाज आहे, पण अजून पण तसं तसं आहे. हवा वर बघा,
नीरज.
आहे आणि अडीचशे वर्षापूर्वीचा हा कामकाज आहे, म्हणजे तो अजून टिकवलेला आहे आणि टिकलेला आहे. म्हणजे विचार करा तेव्हा बांधलेला कामगार आणि आपण आताचे घर घर बांधतो ते चार पाच वर्षानंतर परत काम करावं लागतं. आणि हे अडीचशे वर्षापूर्वीचं कामकाज बघा. तर इथं जाऊया बौद्धांच्या इकडे पुढे छोट्या छोट्या रूम आहेत खोल्या, तर त्या बघायला जाऊया. पब्लिक तर भयानक आलेले आहे. हे बघा सहा सहा किलोमीटर चालून पब्लिक फक्त हे पाहण्यासाठी येते आणि खरंच हे पाहण्यासारखं आहे म्हणून येते. तर बाहेरून दाखवतो आता कसा कातळा आहे आणि त्या कातळ्यात आतमध्ये कसं कोरलेलं आहे काम तुम्हाला समजेल. इकडे बघा किती आतमध्ये खोल भयानक अशी गुफा आहे आणि हा बघा कातळा आणि कातळाच्या आत कोरलेला आहे. खेकडा कसा बीळ खत्ता तसा खतला नाही आहे आणि दमूक झालाय वर येईपर्यंत, भरपूर भयानक वर यायचं आहे. हे बघा ह्याचा काम कसा केलेला असेल तर विचार करा, अजून पण भरपूर वर आहे.
व्हिडिओ मत निकाल तू.
आणि हा प्रॉपर झऱ्याचा पाणी येतोय, हा पाणी आपण पिऊ पण शकतो, बहुतेक जण पितायत सुद्धा इथे. ही बारावी लेणी आहे, अजून भरपूर पुढे पण आहे.
भूक लागली आता काय ना.
हे बौद्धांच्या छोट्या छोट्या इथे रूम्स आहेत. ही अकरावी लेणी आहे बौद्धांची. तर हे लॉक केलं आहे पण आतमध्ये दिसणार नाही कारण की आतमध्ये काळोख आहे. आणि मस्त काम काम केलं आहे बघा. जिचं कोरीव काम ना अतिशय सुंदर आहे आणि अडीचशे वर्षापूर्वीचं हे कामकाज कोण बोलणार पण नाही. गावच्या पडवीत आपण येतो ना खणात, तशी फिलिंग आहे. गावच्या खळात खणात आल्यासारखं वाटतं. हां, पूर्ण गावी आपण कसं घराचा खणा असतो का खळा असतो, त्या खळात आल्यासारखं वाटतं एवढं. आणि हे जे स्तंभ आहेत उभं केलेले आहे, ज्याच्यावर जे उभे आहेत हे बघा, डायरेक्ट डायरेक्ट कोरीव आहे, डायरेक्ट इथूनच स्टार्ट केलेलं आहे. म्हणजे कसं इथून कोरून डायरेक्ट दगडच कोरत नेलेली आहे. म्हणजे असं सिमेंट लावून आपण कसं बांध घालतो तसं नाही. म्हणजे विचार करा कशा अंदाजाने सगळे उभं केलेलं असेल आणि केवढं फोडलं असेल.
भयानक असं आहे आणि खरंच काहीतरी अनुभवण्यासारखं आहे आणि काहीतरी बघण्यासाठी खरंच खरंच बघण्यासाठी आहे. कारण काय एवढे लोक सहा किलोमीटर सात किलोमीटर चालत पण येतात लोक हे बघण्यासाठी. कारण काय खरंच पूर्वी दीडशे अडीचशे पूर्व वर्षापूर्वीचं काहीतरी साम्राज्य आहे ते इथं दिसतंय मित्रांनो. साम्राज्य मी बोलीन तर, कारण काय आतापर्यंत मी एकतीस लेण्या पूर्ण बघितल्या आहेत आणि अतिशय सुंदर आणि अडीचशे वर्षापूर्वीचं कामकाजसुद्धा अजून चांगलं दिसतंय. म्हणजे विचार करा तेव्हाचं कामकाज कसं असेल. आणि प्रत्येक गोष्ट ही कोरलेली आहे इथं कातळावर आणि जेवढ्या ह्या लेण्या आहेत तेवढ्या आतमध्ये कातळामध्ये कोरलेल्या आहेत. आणि शुभम बघा खाली गेलो इथं टोकात तिथे जाऊन बसलाय. तर जाऊया पुढे पुढे थोडं बघूया आणि यानंतरला असंच इकडूनच पाठीमागे रस्ता जायला खाली, इथूनच मग खाली जाऊ. चौतीसव्या लेणीपर्यंत आलो आहे. ही चौतीसवी लेणी आहे आणि एकूण लेणे आहेत एक्केचाळीस. आता तिथपर्यंत जात नाही कारण भरपूर भयानक आहे बाबा, भरपूर हालत खराब झाली मित्रांनो. इकडे बघ, अमेझिंग वाटतं, अमेझिंग. मी घरात चाललो आणि लोक आता येतात दीड वाजता. अरे लोक दीड वाजता येतात, जाऊ आणि आम्ही आता घरात चालला.
हम्म.
काय जाते मरती या उन्हात न जा वर.
त्यांना तुका आजकाल खाऊ खिलवले.
फायनली आलोय खाली. जशी लगेच खाली आल्यानंतर लगेच बस भेटली, त्यानंतरला लगेच निघालो. भरपूर मजा आली आणि खरंच मस्त वाटलं. भरपूर वर वर गेलो होतो. एक्केचाळीस बरोबर कनेरी केव आहेत म्हणजे बौद्धांचे लेण्या. तर भरपूर मजा आली मित्रांनो. एवढं क्षेत्र पूर्ण फिरलो मी, तर एवढ्या क्षेत्रामध्ये एकसुद्धा कागद मला पडलेला भेटला नाही. म्हणजे किती साफसफाई असेल विचार करा. जर तुम्ही मित्रांनो अशा ठिकाणी येत असाल तर नक्कीच जर काय घेऊन येत असाल तर स्वतःचे रॅपर्स वगैरे स्वतःच ठेवा आणि नक्की याची काळजी घ्या, जेणेकरून पर्यावरणाला आपल्याकडून काय नुकसान झालं नाही पाहिजे. तर जातो आता घरी मित्रांनो. भरपूर मजा आली, भरपूर फिरला आणि पब्लिक अजून पण येते. दोन वाजले अक्षरशः फिरून. बरोबर आलो तर बारा वाजता आणि आता दोन. तुम्हाला यायचं असेल इकडे तर बोरवली नॅशनल नॅशनल पार्कला या, नक्की भेट द्या.
सामान पाहिजे का?
आणि जर तुम्हाला बसने जायचं असेल तर सोळा रुपये तिकीट आहे. One eighty eight bus number आहे, तर ती तुम्हाला तिथपर्यंत पोचवेल. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.